ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन भाग 6वा. ओवी आहेत 215 ते 326 आणि गीतेचा श्लोक आहे 20वा. सुरुवातीला विश्वरूप पाहायला मिळाल्यामुळं आनंदित झालेला अर्जुन आता हळूहळू ते उग्र रूप पाहून भयभीत होऊन त्या उग्रतेचे वर्णन करत आहे. श्लोक 20वा. द्याव्या पृथिव्योरिदमंतरं हि व्याप्तं त्वयैकेन दिशश्च सर्वाः दृष्टाद्भुतं रूपमुग्रं तवेदं लोकत्रयं प्रव्यथितं महात्मन. स्वर्ग व पृथ्वी यांच्यामधील हा सर्व प्रदेश म्हणजे अंतरिक्ष तू एकट्याने व्यापला आहेस. सर्व दिशाही तू एकट्याने व्यापले आहेस. हे विश्वरूपा, हे तुझे अद्भुत व उग्र रूप पाहून त्रैलोक्य भयाने व्याकुल झाले आहे.
का जे द्यौर्लोक आणि पाताळ, पृथ्वी आणि अंतराळ, अथवा दश दिशा समाकुळ दिशाचक्र.
किंवा जे भूलोक, पाताळ, पृथ्वी, अंतरिक्ष अथवा 10 दिशा व सर्व क्षितिज
हे आघवेची तुवा एके, भरले देखता आहे कौतुके, परी गगनाही सकट भयानके आपलविजे जेवी.
वर सांगितलेले हे सर्व तू एकट्याने भरलेले आहेस, हे मी कौतुकाने पाहत आहे. परंतु जसे एखाद्या भयंकर वस्तूने आकाशासह सर्व जग बुडवावे, तसे तुझ्या भयंकर स्वरूपाने वरील सर्व ठिकाणे व्यापलेली मी पाहतो.
ना तरी अद्भुत रसाची या कल्लोळी, जाहली चवदाही भुवनांसी कडियाळी, तैसे आश्चर्याची मग मी आकळी काय एक.
अथवा ज्याप्रमाणे अद्भुत रसाच्या लाटाने 14ही भुवनांना वेढा पडावा, त्याप्रमाणे ही अत्यंत आश्चर्यकारक गोष्ट आहे. मग मी कशा कशाचे आकलन करावे?
नावरे व्याप्ती हे असाधारण, न साहवे रूपाचे उग्रपण, सुख दुरी गेले परिप्राण विपाये धरिजे.
तुझ्या विश्वरूपाची व्यापकता विलक्षण असल्यामुळे तुझे आकलन होत नाही व तुझ्या रूपाची प्रखरता सहन होत नाही. यामुळे सुख तर दूरच राहिले, परंतु जग हे आपले प्राण मोठ्या कष्टाने धरून राहिले आहे.
देवा ऐसे देखोनी तू ते, नेणो कैसे आले भयाचे भरीते, आता दुःख कल्लोळी झळंबते तिन्ही भुवने.
देवा, तुला पाहून भयाची भरती कशी आली ते कळत नाही. प्रस्तुत दुःखांच्या लाटात तिन्हीही लोक गटांगळ्या खात आहेत.
एरवी तुझ महात्म्य याचे देखणे, तरी भयदुःखासी का मेळवणे, परी हे सुख नव्हेची जेणे गुणे, ते जाणवत आहे मज.
सहज विचार करून पाहिले तर तू जो महात्मा त्याचे दर्शन झाले तर भय व दुःख यांचा योग का व्हावा? परंतु हे विश्वरूपाचे दर्शन सुखकारक ज्या कारणामुळे होत नाही ते कारण मला आता कळून आले.
जव तुझे रूप नोहे दिठे, तव जगासी सांसारिक गोमटे, आता देखील असी तरी विषय विटे उपनला त्रासू.
जोपर्यंत तुझे रूप दृष्टीस पडले नाही तोपर्यंत जगास विषय सुख चांगले वाटते. आता ज्या अर्थी तुझ्या स्वरूपाचे दर्शन झाले त्या अर्थी विषयांचा वीट आल्यामुळे कंटाळा उत्पन्न झाला आहे.
तेवीची तुझ देखील यासाठी, काय सहसा तुझ देव येईल मिठी, आणि नेदी तरी शोक संकटी राहू केवी.
त्याचप्रमाणे तुला पाहिल्याबरोबर तुला एकदम आलिंगन देता येईल का? बरे, आलिंगन जर न द्यावे तर या संकटात कसे राहावे?
म्हणून मागा सरो तव संसारू, आडवीत येतसे अनिवारू, आणि पुढा तू तव अनावरू न येसी घेऊ.
म्हणून तुला मिठी न देता मागे सरावे तर अनिवार्य असा हा जन्म मरणरूप संसार मागे सरण्याला आडवा येतो आणि पुढे असणारा तू तर अनावर असल्या कारणाने आकळता येत नाहीस.
ऐसा माझा रलिया साकडा, बापुडा त्रैलोक्याचा होतसे हुरड, ऐसा हा ध्वनी जी पुढा चोजवला मज.
याप्रमाणे मध्येच असलेल्या संकटात सापडलेल्या बिचारा त्रैलोक्याचा होरपळा होत आहे असा माझा खरोखर अभिप्राय झाला आहे.
जैसा आरंबळला आगी, तो समुद्रा ये निवावया लागी, तव कल्लोळ पाणी याची या तरंगी आगळा बिहे.
जसा अग्नीने पोळलेला मनुष्य थंड होण्याकरता समुद्राजवळ येतो त्यावेळी खवळलेल्या पाण्याच्या लाटाने जसा तो अधिकच भीतो,
तैसे या जगासी जाहले, तू ते देखोनी तळमळीत ठेले, या माझी पैल भले ज्ञानशूरांचे मेळावे.
या जगाची तशी स्थिती झाली आहे. तुला पाहून तुझ्या विश्वरूपाचे दर्शन झाल्यावर ते तळमळत राहिले. यापैकी पलीकडे गेलेले जे ज्ञानसंपन्न देवांचे चांगले समुदाय आहेत, प्रथम विश्वरूप पाहून आश्चर्यचकित झालेल्या अर्जुनाच्या मनावर हळूहळू भीतीचा पगडा कसा बसत चालला आहे त्याचे व्यासांनी चित्रण केलेलं आहे. मागच्या श्लोकात त्यांनी दीप्त हुताश वक्त्रम असं विश्वरूपाच्या मुखाला विशेषण वापरलं होतं. आता ते हळूहळू त्याची उग्रता वाढवत आहेत. या श्लोकात अर्जुन सांगत आहे की हे विश्वरूप स्वर्ग व पृथ्वीला व्यापून राहिलेले आहे. हे रूप अद्भुत व उग्र असून सर्व त्रैलोक्याच भयानं व्याकुळ झालेलं आहे. ज्ञानदेवांनीही विश्वरूपाची भयानकता स्पष्ट केलेली आहे. त्यांचाही अर्जुन त्रैलोक्य विश्वरूपानं भरलेलं आहे असं सांगत आहेच, पण त्याला स्वर्ग, पृथ्वी, पाताळ, अंतराळ, दशा दिशांसहित संपूर्ण दिग्मंडळ, आकाशासहित संपूर्ण विश्वच त्या विश्वरूपाने व्यापून टाकलेलं दिसत आहे. आकाशासकट सर्व काही त्या भेसूर रूपात बुडत असल्याचं त्याला दिसत आहे. जणू काही अद्भुत रसाच्या लाटांनी 14ही भुवनांना वेढा दिलेला आहे. त्या रूपाची विलक्षण व्यापकता अर्जुनाच्या आकलनाच्या पलीकडची आहे. त्या विश्वरूपाचे तेज सुद्धा अत्यंतिक उग्र असल्यामुळं सहन न करता येण्यासारखं आहे. मग त्या रूपाने जगाला सुख कसं काय होणार? आ वासून सर्व काही गिळंकृत करायला सरसावलेले ते रूप पाहून हळूहळू अर्जुनाच्या अंगात भीतीचा वारं संचार करू लागलं. त्या विश्वरूप दर्शनाने सुख का वाटत नाही त्याचे कारण अर्जुनानं सांगितलेलं आहे. या विश्वरूप दर्शनाचा अर्जुनावर काय परिणाम झाला त्याचं वर्णन ज्ञानदेव करतात की विश्वरूप दिसत नव्हते तोपर्यंत संसार सुख गोड वाटत होतं, विषय सुखाची तरी गोडी मिळत होती. पण विश्वरूपाच्या या दर्शनामुळं आता त्या संसार सुखाची गोडीही नाहीशी झाली. त्यामुळे ना विषयांपासून सुख, ना विश्वरूपाच्या भयानकतेमुळे विश्वरूपापासून सुख. या विश्वरूप दर्शनामुळे त्रासच झालेला आहे. परमात्मा स्वरूपात त्याच्या उग्रतेमुळे एकरूपही होता येत नाही, ते व्यापकपण आकलन होत नाही. सगुण साकार रूपाला प्रेमभरानं मिठी मारता येते, प्रेमसुख ऐक्यसुख अनुभवता येतं, पण विश्वरूपाच्या बाबतीत हीही गोष्ट शक्य होत नाही. म्हणून या विश्वरूपापासून मागं फिरावं तर जन्ममरण रूप संसार आ वासून उभा आहे, त्यामुळे मागेही फिरता येत नाही. हा संसार सत्य नाही हे कळल्यावर त्या संसारातही गोडी राहत नाही, विश्वरूपाशी ऐक्यही पावता येत नाही. असं दुहेरी संकट या विश्वरूप दर्शनानं अर्जुनाच्या पुढ्यात उभं टाकलेलं आहे. वैराग्य निर्माण झालेले नसेल तर विषय तरी गोड वाटतील, पण वैराग्य निर्माण झाल्यामुळं विषयातील गोडीही आटली आणि विश्वरूप तर आवाक्यात येत नाही, अशी विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे असं अर्जुनानं स्पष्टीकरण दिलेलं आहे. ही स्थिती कशी आहे ते ज्ञानदेवाने दृष्टांताने स्पष्ट केलेलं आहे. एखादा मनुष्य अग्नीमध्ये होरपळत आहे,
म्हणून ती आग विझवण्यासाठी त्याने समुद्राकडे जावं तर त्याच्या लाटांमध्ये बुडून मरण्याच्या भीतीने त्यात प्रवेश करता येत नाही. आग विझवायची आहे, समोर पाणी पण दिसत आहे, पण ना पाण्यात प्रवेश करता येत ना समोर पाणी असताना मागे फिरावेसे वाटत. अशी अर्जुनाचीच काय पण सर्व जगाची स्थिती झालेली आहे. पुढे त्या विश्वरूपाच्या मुखात कोण कोण प्रवेश करताना त्याला दिसत आहेत
याचे वर्णन व्यासाने केले आहे.
तो भाग आपण उद्या पाहू.